आंतरजातीय विवाह करण्यास मदत केल्याच्या रागातून इचलकरंजी नजीक कबनूर इथं शनिवारी प्रमोद शिंघे आणि अश्विनी शिंघे या दाम्पत्यावर कोयत्यानं खुनी हल्ला झाला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गतीनं तपास करून जमीर मुलाणी आणि आर्यन मुलाणी, सुमित सागर चिंचवाडे या तिघांना अटक केली, तर एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलाय. यापैकी अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं चोवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी नजीक कबनूर इथं राहणाऱ्या प्रमोद शिंघे यांच्या मित्रानं जमीर मुलाणी यांच्या मुलीशी आंतरजातीय विवाह केला आहे. यासाठी प्रमोदनं मदत केल्याचा राग मुलाणी पितापुत्रांना होता. या रागातून जमीर मुलाणी, आर्यन मुलाणी, सुमित चिंचवारे आणि एक अल्पवयीन मुलगा अशा चौघांनी शनिवारी कबनूर ग्रामपंचायतीसमोर प्रमोद आणि त्याची पत्नी अश्विनी या दोघांवर कोयत्यानं खुनी हल्ला केला. तसंच प्रमोदच्या चारचाकी वाहनाचीही तोडफोड करून नुकसान केलं होतं. या प्रकरणी प्रमोद शिंघे याच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी गतीनं तपास करून हल्लेखोर जमीर मुलानी, आर्यन मुलानी, सुमित चिंचवाडे या तिघांना अटक केली, तर अल्पवयीन मुलास ताब्यात घेतलंय. अटक केलेल्या तिघांना न्यायालयानं चोवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आंतरजातीय विवाहास मदत केल्याचं फिर्यादीत नमूद असलं तरी हल्ल्यानंतर उलटसुलट चर्चा रंगली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.